लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नुकतेच सुरू केलेले सेतू सुविधा केंद्र बंद करून पूर्वीसारखे ओपन ऑनलाईन सेवा सुरू करण्यात यावी. याबाबत सविस्तर माहिती अशी की राज्यभरात बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका स्तरावर जे शेत सेतू सुविधा केंद्र चालू करण्यात आलेले आहे ते बंद करून बांधकाम कामगार हे कुणाच्या तरी मदतीने किंवा घरातील शिकलेल्या ज्यांना माहिती अशांना हाताशी धरून मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे घरी बसून नवीन नोंदणी व नूतनीकरणाचे फॉर्म भरीत होते. मात्र शासनाने प्रत्येक तालुक्यात बांधकाम कामगारांसाठी सुरू केलेल्या सेतू सुविधामुळे कामगारांना काम बुडवून सेतूमध्ये जावे लागणार आहे. हे मंडळ सचिवांचं बांधकाम कामगारांच्या हिताचे नव्हे तर त्यांच्या सोयीचे केलेले आहे. यामुळे कामगारांना कामधंदा सोडून सेतू सुविधा केंद्रावर चकरा माराव्या लागत आहेत. या मंडळात कामगारांसाठी करोडो रुपयांचा फंड पडलेला असून मंडळ हे या पंचवीस कोटी फंडावर आपला डोळा ठेवून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ठेका देऊन यामागे कमिशन मागत आहे. तर हे प्रकरण तात्काळ थांबवण्यात यावे, अन्यथा राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुका स्तरावर लोकशाही मार्गाने सर्व कामगारांसह धरणे आंदोलन व उपोषण करण्यात येईल, असे निवेदन नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्र कामगार व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मंत्री तथा अध्यक्ष मुंबई कामगार उद्योग ऊर्जा व विभाग मंत्रालय प्रधान सचिव मुंबई महाराष्ट्र राज्य नियंत्रण मुंबई कामगार उद्योग ऊर्जा व विभाग उपसचिव मुंबई एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली कक्ष यांना अखिल महाराष्ट्र कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सलीम शहा व कार्याध्यक्ष तालिब शहा यांनी हजारो कामगारांसह दिले आहे.
आज सर्वप्रथम आमचे माननीय शंकर पुजारी साहेब, ताडे साहेब यांनी जी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून जे सर्व संघटनांना एकत्र करण्याचं काम केलं त्यांचं मी सर्व मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, ज्यावेळेस दोन हजार तेरा मध्ये ज्या कामगारांना या योजनेत माहीत नव्हत्या, कामगार नोंदणी काही नोंदणी माहीत नव्हती, तर आम्ही सर्व संघटनेच्या प्रतिनिधींनी गल्ली बोळी तालुक्यात जिल्ह्यामध्ये जाऊ जाऊ या कामगारांना या योजनेची माहिती दिली, त्यांच्या नोंदणी केल्या, त्यांना विविध योजनेचा लाभ दिला. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की या सचिवानं या संघटनाचं पूर्ण अस्तित्व संपवण्याचं काम केलेलं आहे. आणि या संघटनेला पहिलं हे भ्रष्ट अधिकारी आहेत, या भ्रष्ट अधिकाऱ्यावरच कारवाई झाली पाहिजे. आणि आज जे कामगार आपला रोजगार बुडून त्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जातो, तीन ते चार वेळेस चकरा मारतो, त्याचा रोजगार बुडवतो. तर मला सांगा, त्याची नोंदणी करून काय उपयोग? आज संघटनेच्या माध्यमातून किंवा एखाद्या कामगाराचं पाल्य चांगलं सुशिक्षित आहे, शिकलेला आहे कामगार, स्वतः त्या आपल्या पाल्याच्या हाताने सुद्धा घरी बसून आपल्या वेळेप्रमाणे नोंदणी करू शकतो, त्याला विविध योजनेचा लाभ घेऊ शकतो. परंतु मंडळाच्या सचिवांनी आपलं पोट भरण्यासाठी या सेतू सेतू माध्यमाच्या कार्यालयातून लूटचं काम केलेलं आहे. या सचिवाला धडा शिकवण्यासाठी प्रत्येक तालुक्या जिल्ह्यातून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. आणि जोपर्यंत आम्हा सर्व संघटनांना कामगारांसाठी जोपर्यंत न्याय मिळणार नाही, आम्ही आमच्या माननीय शंकर फुलझरी साहेब, ताळे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व संघटनेचे प्रतिनिधी तुमच्या सोबत राहू आणि पुढील लढा चालू ठेवू.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.